दिवाळी अगदी दहा ते बारा दिवसांवर आलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे ना ह्या वर्षीसुद्धा आपण आपल्या चॅनलवर दिवाळी फराळ रेसिपीची सिरीज सुरू करतोय. या सिरीजमध्ये तुम्हाला दिवाळी फराळाच्या सर्व रेसिपीज एकदम प्रमाणबद्ध स्वरूपात बघायला मिळणार आहे. म्हणजेच आपण व्हिडिओमध्ये वजनी आणि वाटीचं एकदम परफेक्ट असं प्रमाण सांगणार आहोत, जेणेकरून तुम्हाला जे प्रमाण सोयीस्कर आहे ना ते प्रमाण वापरून तुम्ही परफेक्ट असं दिवाळी फराळ बनवू शकता. तर ह्या दिवाळी फराळाची सुरुवात आज आपण करतोय एकदम मस्त अशा महिनाभर टिकणाऱ्या खमंग कुरकुरीत शेवेपासून. तर सगळ्यात अगोदर तर मी तुम्हाला शेवेचा आवाज ऐकवते. तर बघितलं किती हलकी फुलकी आणि मस्त अशी खमंग कुरकुरीत ही शेव झालेली आहे. ही शेव बनवण्यासाठी इथे आपण अजिबात सुद्धा सोडा वापरलेला नाहीये, तरीसुद्धा एकदम मस्त अशी हलकी फुलकी हे शेव तयार होते. अजिबात नरम पडत नाही, कडक होत नाही किंवा मग तेलसुद्धा पीत नाही आणि अगदी संपेपर्यंत आहे ना आहे तशी परफेक्ट कुरकुरीत राहते. तर चला वेळ वाया न घालवता बघूया कशी करायची ही खमंग कुरकुरीत तिखट शेव. तर ही शेव तयार करण्यासाठी ना सगळ्यात अगोदर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी हे दोन चमचे जिरं घेतलेले आहे. पोहे खाण्याचे जे चमचे असतात ना छोटे, त्या चमच्याने दोन चमचे जिरं आहे. त्यानंतर दीड चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. आता आपण हे सगळं साहित्य सुरुवातीला पाणी न टाकता आणि नंतर साधारण अर्धी वाटी पाणी टाकून व्यवस्थित असं मिक्सरला बारीक वाटून घेतलं आहे. तर हे बघा, जेवढं बारीक शक्य होईल ना तेवढं बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता हे जे सगळं साहित्य आहे ना हे आपण गाळून घेणार आहोत. तर इथे आपल्याला लसूण, जिरं आणि ओव्याचा अर्कत करून घ्यायचा आहे. तर डायरेक्ट आपण जिरं आणि ओवा टाकला ना शेवेमध्ये तर तो जोरात अडकतो आणि मग मध्ये मध्ये शेव तुटते. तर त्यासाठी अशा पद्धतीने आपण सुरुवातीला मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर हा अर्क इथे मी काढून घेतलेला आहे. परत एकदा मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी पाणी टाकून ते पाणीसुद्धा आपल्याला व्यवस्थित असं गाळून घ्यायचं, जेणेकरून लसणाचा, जिऱ्याचा, ओव्याचा व्यवस्थित असा फ्लेवर आपल्या पाण्यात उतरतो. तर हे बघा, व्यवस्थित असं हे मी गाळून घेतलेलं आहे. आता हा वरती फक्त चोथा राहिला आहे, हा तुम्ही फेकून देऊ शकता किंवा मग एखाद्या थालीपीठासाठी सुद्धा वापरू शकता. तर इथे आपला अर्क तयार आहे. आता आपण प्रत्यक्ष कृतीकडे वळूया. तर इथे आज आपण अर्धा किलो बेसनाच्या प्रमाणात ही शेव करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी हा अर्धा किलो बेसन पीठ घेतलेला आहे. आता बेसन पीठ घेताना आपल्याला शक्यतो विकतचं बेसन वापरायचं आणि हिरा बेसन जे येतं ना ते बेसन वापरायचं आहे. त्यामुळे जी शेव असते ना ती परफेक्ट अगदी हलवाई बनवताना किंवा मग मार्केटमध्ये जी भेटते ना तशी शेव आपली बनते. तर आता सुरुवातीला आपण हे बेसन पीठ गाळून घेणार आहोत. बेसन पीठ कुठलंही वापरलं तरी ते व्यवस्थित गाळूनच घ्यायचं आहे, कारण बेसन गाळल्यामुळे ना ते हलकं होतं आणि त्यामुळे आपली जी शेव आहे ना तीसुद्धा एकदम मस्त हलकी फुलकी होते.
तर बेसन पिठाच्या गाठी मोडत मोडत आपल्याला हे बेसन व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे आणि बेसन पीठ आपल्याला गाळूनच वापरायचं आहे, त्यामुळे आपली जी शेव आहे ना ती हलकी होण्यास मदत होते. तर हे बघा, सगळं बेसन पीठ इथे मी गाळून घेतलेलं आहे. आता आपली ही जी शेव आहे ना ती मस्त कुरकुरीत व्हावी आणि अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहावी यासाठी यात मी टाकते एक वाटी तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठसुद्धा आपल्याला गाळूनच वापरायचं आहे. तर तांदळाचं पीठसुद्धा इथे मी व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे. आता आपण हे जे दोघं पीठं आहे तांदळाचं आणि बेसनाचं ते व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहोत. तर दोघंही पीठं मी व्यवस्थित असे एकजीव करून घेतलेले आहे. आता आपली ही शेव छान अजून कुरकुरीत व्हावी यासाठी आपण यात टाकणार आहोत कडकडीत तेलाचं मोहन. तर दीड पळी इथे मी हे कडकडीत तेलाचं मोहन टाकलेलं आहे. हा जो चमचा आहे ना ह्या चमच्याने सहा चमचे हे तेलाचं मोहन आहे. मोहन गरम आहे त्यामुळे सुरुवातीला मी चमच्याने अशा पद्धतीने थोडंसं एकजीव करून घेते आणि नंतर हे जे मोहन आहे ना हे आता आपल्याला हाताने व्यवस्थित असं चुरत चुरत सर्व बेसन पिठाला लावून घ्यायचं आहे. बेसन पिठाच्या अगदी कणाकणाला मोहन लागल्या गेलं पाहिजे अशा पद्धतीने आपण एकत्रित हे चुरून घेणार आहोत. त्यामुळे आपलं जे बेसन आहे ना ते छान हलकं होतं आणि शेवसुद्धा अगदी हलकी फुलकी होते. तर हे बघा, सगळं मोहन मी व्यवस्थित असं बेसन पिठाला चोळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल बेसन पीठ आता अगोदरपेक्षा एकदम हलकं झालेलं आहे आणि ह्या बेसनाची मूठ वळली ना तर अगदी हलकीशी मूठ वळते, म्हणजेच आपण जे मोहन टाकले ना ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपण यात राहिलेले बाकीचे मसाले टाकूया. तर सुरुवातीला इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. हळद आपल्याला खूप जास्त वापरायची नाही आहे, नाहीतर शेवेला काळपट रंग येतो. त्यानंतर इथे मी दोन चमचे रंगाचा लाल तिखट टाकलेला आहे आणि एक चमचा घरचं तिखट टाकलेलं आहे, जेणेकरून शेवेला छान तिखटपणा येईल. त्यानंतर साधारण पाव चमचा हिंग आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता परत एकदा आपण हे सगळे मसाले बेसन पिठात व्यवस्थित असे एकजीव करून घेणार आहोत. तर हे बघा, सर्व मसाले मी व्यवस्थित असे पिठात एकजीव करून घेतलेले आहेत. आता आपण सुरुवातीला जे पाणी तयार करून ठेवलं होतं ना, लसूण, जिरे आणि ओव्याचं, ते पाणी टाकून घेते आणि याचं आपल्याला सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर शेवेसाठी ना पीठ भिजवताना खूप जास्त सैल किंवा मग अगदीच घट्ट भिजवायचं नाही. पीठ खूप जास्त प्रमाणात सैल असेल तर मग शेव थंड झाल्यावर नरम पडते आणि अगदीच कडक पीठ असेल ना तर मग शेव थंड झाल्यावर खूप कडक होते. त्यामुळे साधारण मध्यम स्वरूपाचं आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. तर सुरुवातीला आपण जे पाणी टाकलं होतं ना त्यात मी हे व्यवस्थित भिजवून घेतलं होतं. आता इथे परत अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण याचं सैलसर असं पीठ भिजवून घेणार आहोत. तर खूप जास्त सैल किंवा मग अगदीच घट्ट पीठ इथे मी भिजवत नाही आहे. तर अशा पद्धतीने पिठाला थोडासा लवचिकपणा असला पाहिजे अशा पद्धतीचं आपल्याला पीठ भिजवायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण याची शेव पाडायला घेऊ ना ती अगदीच पटकन पडणार नाही किंवा मग अगदीच आपल्याला खूप प्रेशर द्यावा लागणार नाही, अशा पद्धतीचं आपल्याला पीठ भिजवायचं आहे. तर तुम्ही बघू शकत असाल हे पीठ ताणल्यानंतर आहे ना याला एक लवचिकपणा आलेला आहे, अशा पद्धतीचं हे पीठ आहे. तर हे बघा, अशा पद्धतीचं पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तर इथे आपलं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच याची शेव तयार करायला घेणार आहोत. तर हे पीठ ना रेस्ट वगैरे करण्यासाठी ठेवण्याची काहीही गरज पडत नाही.
तर लगेचच आपण याची शेव तयार करायला घेऊया. तर इथे ना मी मीडियम जाडीची शेव तयार करणार आहे. तर त्यासाठी ही जी प्लेट आहे ना, ही प्लेट सोऱ्यात टाकून घेतलेली आहे. थोडंसं तेल लावून घेते जेणेकरून पीठ आहे ना सोऱ्याला चिकटणार नाही. आता आपण हे जे शेवेचं पीठ आहे हे सोऱ्यात भरून घेणार आहोत. पीठ सोऱ्यात भरताना व्यवस्थित असं दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे यात हवा राहत नाही आणि जेव्हा आपण तेल श सॉरी शेव तेलात सोडतो ना तेव्हा ती मध्ये मध्ये तुटत नाही. तर हे बघा, अगदी घट्ट असं असं मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण सोऱ्या बंद करूया आणि लगेचच शेव तळायला घेऊया. तर शेव तळण्यासाठी इथे मी ऑलरेडी तेल गरम करत ठेवलं होतं. तेल आपल्याला मीडियम गरम करायचं आहे, गॅसची फ्लेमसुद्धा मीडियमच ठेवायची आहे आणि ही शेव आपण आता तेलात सोडून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला गोलाकार अशी याची शेव सोडून घ्यायची. खूप जास्त जाड आणि एकावर एक वेढे घ्यायचे नाही, म्हणजे ना शेव आपली ना आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जाते. खूप जास्त जाड आणि एकावर एक वेढे घेतले तर ती आतून कच्ची राहते. तर हे बघा, अशा पद्धतीने पसरट वेढे देत देत मी ही शेव तेलात सोडून घेतलेली आहे. आणि आता ही जी शेव आहे ना ही तेलात सोडल्याबरोबर आपल्याला उलटायची नाही आहे. तर साधारण दोन एक मिनिट होऊ द्यायचे आहे. तेलावरचे बुडबुडे थोडेसे कमी झाले आणि शेव एका बाजूने व्यवस्थित तळल्या गेली की साधारण दोन एक मिनिटानंतर आपण ही शेव पलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन एक मिनिटासाठी आपल्याला ही शेव व्यवस्थित तळून घ्यायची आहे. शेव तळताना खूप जास्त हाय फ्लेमवर किंवा खूप जास्त लो फ्लेमवर तळायची नाही आहे. मीडियम गरम तेलात मीडियम फ्लेमवर आपण मस्त अशा सोनेरी रंगावर येईपर्यंत ही शेव तळून घेणार आहोत. तर हे बघा, शेव परफेक्ट तळल्या गेलेली आहे. ही शेव मी काढून घेतलेली आहे आणि राहिलेली जी शेव आहे ना ती सुद्धा सारख्याच पद्धतीने तळून घेते. तर अगदी सुरेख असा हा रंग आपल्या ह्या शेवेला आलेला आहे आणि एकदम मस्त कुरकुरीत अशी आपली ही शेव इथे बनवून तयार झालेली आहे. तर राहिलेली शेवसुद्धा मी सारख्याच पद्धतीने तळून घेतलेली आहे. इथे आपली दिवाळी फराळ विशेष एकदम मस्त अशी खमंग कुरकुरीत तिखट शेव बनवून तयार झालेली आहे. ही शेव तुम्ही हवा बंद डब्यात एक ते दीड महिना आरामात स्टोअर करून ठेवू शकता. अगदी संपेपर्यंत आहे तशी कुरकुरीत राहते, अजिबात नरम पडत नाही किंवा मग अगदीच कडकसुद्धा होत नाही. तर ह्या दिवाळीला तुम्ही अशा पद्धतीने ही मस्त अशी खमंग कुरकुरीत शेव एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तरी प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.